नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Arham ayurved या शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora आणि आयुर्वेदाचे सिद्धांत अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्यासाठी या चॅनलद्वारे मी प्रयत्न करत आहे. आज आपण पाहणार आहोत शुगर, कोलेस्ट्रॉल, वाढतं वजन यासाठी उपयुक्त असलेला एक अगदी इफेक्टिव्ह उपाय. तुमची ब्लड शुगर सारखी वाढतेय, औषधं घेऊन सुद्धा शुगर लेवल्स तशाच असतात आणि काहीही करून त्या हलतच नाहीत. जर असं असेल तर एक लक्षात घ्या की कधी कधी उपाय फक्त औषधांमध्ये नसतो, तर आपला आहार विहार किंवा काही छोटे उपाय सुद्धा खूप मोठं काम करू शकतात. एक असंच पान ज्याचा जो काढा आहे त्याला जपानसारख्या प्रगत देशात डायबिटीसच्या उपचारांसाठी अगदी अधिकृत मान्यता मिळाली आहे. आणि हे काही वेगळं पान नाही, तर हे अगदी सहज मिळणारं पेरूचं पान आहे. आधुनिक विज्ञानात संशोधनात सुद्धा सांगितलंय की काढा जर पेरूच्या पानांचा काढा घेतला तर ब्लड शुगर स्पाइक्स कमी होऊ शकतात. पण हे नेमकं कसं होतं, हा काढा घेणं सुरक्षित आहे का, याचं प्रमाण किती असावं आणि या सगळ्यांमागचं सायन्स काय आहे, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. म्हणजे हा जो काढा आहे पेरूच्या पानांचा तो तुम्ही योग्य पद्धतीने वापरू शकाल आणि तुमची ब्लड शुगर, कोलेस्ट्रॉल, वाढणारे फॅट्स, चरबी ज्याला आपण वजन म्हणू शकतो, यावर नियंत्रण ठेवू शकाल. पेरूचा अभ्यास करताना मला काही फन फॅक्ट सापडले, ते तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. पहिलं म्हणजे पेरूच्या फळामध्ये संत्र्यांच्या तुलनेमध्ये चार पटीनं जास्त व्हिटॅमिन सी असतं. एका मध्यम आकाराच्या पेरूमध्ये रोजच्या गरजे इतकं किंवा त्यापेक्षा जास्त व्हिटॅमिन सी मिळू शकतं. पेरू या फळाचं मूळ आहे दक्षिण अमेरिका, पण भारतात तो इतका लोकप्रिय झालाय आणि इतका रुळलाय की आता तो आपल्याला अगदी हितलाच आहे वाटायला लागतंय. अगदी गेल्या शतकात खरं तर तो भारतात आला, त्यामुळे आयुर्वेदातल्या जुन्या ग्रंथांमध्ये पेरूचे सविस्तर गुण सापडत नाहीत. तिसरं, पेरूच्या झाडाचा प्रत्येक भाग आहे, पानं, बिया, फळं, फांद्या उपयोगी आहेत. विशेष करून पेरूची जी पानं आहेत ती कफ, अतिसार, पोटदुखी, सर्दी यावर वापरली जातात. पेरूचं फळ खाल्ल्यानं किंवा चघळल्यानं हिरड्या मजबूत होतात, कारण तो थोडा कठीण असतो, चघळावा लागतो, त्यामुळे हिरड्यांचा एक प्रकारे व्यायाम होतो आणि त्या स्ट्रॉंग होतात. म्हणून उतार वयामध्ये सुद्धा पेरू खाणाऱ्या ज्येष्ठांचं कौतुकच करायला पाहिजे. आज जागतिक आरोग्य क्षेत्रामध्ये पेरूला इम्युनिटी बूस्टर सुपर फूड म्हणून एक मान्यता मिळते. म्हणजे पेरूचं फळ तर लोकप्रिय आहेच, पण त्याच्या पानांचा सुद्धा खूप छान फायदा होतो. आयुर्वेदानुसार ही पानं कशी आहेत तर कडवट आणि तुरट चवीची आहेत, त्यामुळे शरीरात वाढलेला जो द्रव भाग आहे तो कमी करणारी आहेत, म्हणजे कफ आणि मेद, चिकटपणा कमी करणारी आहेत. यांची चव तुरट आहे, त्यामुळे या पानांचा गुण कसा आहे, संकोचकर, म्हणजे जखमा झाल्या आहेत तिथे रक्तस्राव होतोय तर तो थांबवण्यासाठी, रक्तवाहिन्यांचा संकोच करण्यासाठी या पानांचा चांगला उपयोग होतो.
तोंड आलेलं असताना पेरूच्या पानांचा काढा करून त्याच्या गुळण्या केल्या तर तोंडातले अल्सर कमी होतात, हिरड्यांचं टोनिंग होतं, दातांना सुद्धा त्याचा फायदा होतो. आणि माझ्या प्रॅक्टिसमध्ये खूप वेळा मी माझ्या पेशंटला सांगते, तो एक छान उपाय सुद्धा तुम्हाला आज सांगते. मुळव्याध किंवा फिशर असलं तर रक्तस्राव होत असतो, खूप आग किंवा वेदना असतात, अशा वेळी पेरूच्या पानांचा काढा करून तो टबमध्ये घेऊन त्यामध्ये बसून जर शेक घेतला तर जखम सूज बरी होते, रक्तस्राव कमी होतो आणि तीव्र वेदना असते ती सुद्धा खूप लवकर कमी होते. आता फॅट्स म्हणजे मेद आणि कफ या दोन्ही गोष्टी म्हणजे काय, तर शरीरात वाढलेला चिकटपणा आहे. पेरूची पानं आहेत ती हा चिकटपणा कमी करण्यासाठी मदत करतात. या पानांचा काढा म्हणजे फक्त एक घरगुती उपाय नाही बरं का, यामागे संशोधन आहे, यामागे विज्ञान सुद्धा आहे. जपानमध्ये संशोधकांनी यावर एक क्लिनिकल स्टडी केला, ज्यामध्ये काही डायबेटिक पेशंट्सना प्रत्येक जेवणाबरोबर पेरूच्या पानांचा काढा घ्यायला सांगितलं गेलं. या स्टडीमध्ये असं दिसलं की जेवणानंतर जी ब्लड शुगर एकशे साठ एकशे सत्तर पर्यंत जात होती ती या पानांचा काढा घेतल्यानंतर सुमारे अकरा ते पंधरा टक्क्यांनी खाली आली आणि याचा साईड इफेक्ट सुद्धा झालेला नाही. यावरून हे स्पष्ट झालंय की जेवणानंतर येणारा ब्लड शुगर स्पाइक आहे तो या काढ्यामुळे अगदी औषधांसारखा कमी होऊ शकतो आणि शिवाय याचा दुष्परिणाम सुद्धा नाही. नेमकं असं काय होतं त्यामुळे, तर पेरूच्या पानांमधले काही जे घटक असतात ते आपल्या पचन संस्थेतले काही एन्झाईम्स ब्लॉक करतात, जे कार्बोहायड्रेट्सना ब्रेक करून ग्लुकोज तयार करत असतात. जेवढं कमी कार्बचं विघटन होईल तेवढी कमी साखर आपल्या शरीरात तयार होईल आणि आपल्याला ती कंट्रोल करणं सुद्धा सोपं जाईल. फक्त याच एका अभ्यासात किंवा संशोधनात नाही तर अनेक दीर्घकालीन संशोधनांमध्ये हे आढळलं की H B A one C आणि कोलेस्ट्रॉल सुद्धा या पेरूच्या पानांच्या काढ्यामुळे सुद्धा सुधारायला मदत होते. इन्शुलिन रेझिस्टन्समध्ये सुद्धा या काढ्यामुळे सुधारणा दिसते. शरीरामध्ये इन्शुलिन योग्य प्रमाणात तयार होतं आणि तयार झालेलं इन्शुलिन शरीर योग्य प्रकारे वापरायला सुद्धा यामुळे मदत मिळते. एका तिसऱ्या अभ्यासात असं सिद्ध झालं की टाईप टू डायबिटीस असलेल्या रुग्णांमध्ये H B A one C जे सुरुवातीला आठच्या आसपास होतं ते आठ आठवड्यांमध्ये साडेसात पर्यंत खाली आलं. एवढंच नाही तर या काढ्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी झालं, जे डायबिटीसच्या रुग्णांमध्ये अनेकदा वाढलेलं आढळतं. याचबरोबर वारंवार होणारा सर्दी, कफ असा त्रास असेल तर पेरूच्या पानांचा काढा घेतला तर कफ कमी होतो, घसा आणि छाती मोकळी होते. तुम्ही कधीतरी पेरूचं एखादं असं कोवळं पान असतं, यापेक्षाही कोवळं, ते थोडंसं चावून पहा, त्याची चव लगेच तुरट लागेल, तुमच्या लक्षात येईल. आधुनिकदृष्ट्या पेरूच्या पानांमध्ये काही प्रमुख ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स आहेत. पहिलं आहे क्वेर्सेटिन, ते एक फ्लेवोनाइड आहे शक्तिशाली. शिवाय अँटीऑक्सिडंट्स, अँटी इन्फ्लमेटरी घटक आहेत यामध्ये. काही एन्झाईम्स आहेत जे आपण बघितलं की ब्लड शुगर स्पाइक्स कमी करतात. शिवाय यामध्ये टॅनिन्स आहेत जे जंतुनाशक आहेत, पचन सुधारायला मदत करतात, दातांना स्ट्रॉंग करतात, अतिसारामध्ये उपयोगी आहेत. आणि असे काही फ्लेवोनाइड्स आहेत जे सूज किंवा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतात, त्यामुळे हृदयाला, त्वचेला सुद्धा यांचा फायदा होतो. यामध्ये काही सॅपोनिन्स नावाचे घटक आहेत जे कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि इम्युनिटी, रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. यामध्ये लिमोनिन किंवा पायनिन यासारखी काही व्होलाटाईल ऑइल असतात, ती अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीस्पाझमोडिक म्हणजे वेदना किंवा शूल कमी करण्यासाठी मदत करतात. यामध्ये गॅलिक ॲसिड आहे, जे सूज कमी करणार आहे, डायबिटीस आणि वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. शिवाय यातले जे कॅटॅचिन्स नावाचे घटक आहेत ते मेटाबॉलिझम सुधारून फॅट ऑक्सिडेशन किंवा बर्निंग वाढवतात. इतके ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स इतक्या छोट्याशा पानात आहेत. म्हणजेच पेरूच नाही तर पेरूची पानं किती उपयोगी आहेत हे तुमच्या यावरून लक्षात आलं असेल. चला आता पाहू की हा काढा कसा करायचा आणि किती वेळा, कधी, किती प्रमाणात घ्यायचा. सगळ्यात आधी साहित्य. साधारण एक आठ ते दहा पेरूची ताजी पानं तुम्हाला लागतील. तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर सहज मिळतील, पण कदाचित मोठ्या शहरांमध्ये तुम्हाला पेरूचं झाड सुद्धा दिसणार नाही. अशा वेळी तुम्ही याची सुकलेली पाच सहा पानं घेऊ शकता आणि दोन कप पाणी. पानं नीट धुवून घ्यावी आणि दोन कप पाणी उकळायला ठेवावं. पाणी छान उकळायला लागलं की त्यात ही पानं थोडीशी तोडून टाकावी आणि मध्यम आचेवर साधारण सात ते आठ मिनिटं हा काढा उकळावा. जेव्हा पाणी अर्ध उरेल तेव्हा गॅस बंद करायचा आणि हा काढा गाळून गरम गरम प्यायचा. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या चहात थोडीशी दालचिनी पूड घालू शकता किंवा काही तुळशीची पानं घालू शकता, त्यामुळे त्याची चव आणि गुण या दोन्हींमध्ये छान इम्प्रूव्हमेंट मिळते. अर्थात तुम्हाला शुगर असेल तर यात साखर, मध असे काही प्रकार घालू नका. हा काढा तुम्ही दिवसातून दोन वेळा घेऊ शकता. शक्यतो अगदी उपाशीपोटी हा काढा घेऊ नका, कारण पेरूच्या पानांमुळे अतिरेक झाला तर पित्त वाढण्याची सुद्धा शक्यता असते. तुम्ही जेवणानंतर किंवा दोन जेवणांच्या मधल्या वेळेत हा काढा घेऊ शकता. हा अगदी इफेक्टिव्ह आहे, पण तरी मनात असा प्रश्न येऊ शकतो की हा सेफ आहे का, सुरक्षित आहे का? तर सामान्यतः अगदी सेफ आहे. आतापर्यंत जेवढे काही संशोधनं, क्लिनिकल स्टडीज झाल्यात त्यात कोणत्याही रुग्णाला कुठलेही दुष्परिणाम अगदी ब्लड टेस्टमध्ये सुद्धा दिसलेले नाहीत. पण अजून एक शंका येऊ शकते की हा काढा प्यायल्यामुळे ब्लड शुगर खूप कमी होऊन हायपोग्लायसेमिया होऊ शकतो का? तर नाही. हा नैसर्गिक असल्यामुळे ब्लड शुगर बॅलन्स करतो, पण कधीही इतकी हायपोग्लायसेमिक किंवा इतकी ब्लड शुगर खाली होत नाही की त्यामुळे तुम्हाला चक्कर किंवा अशक्तपणा येईल. अर्थात तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा आधी काही औषधं घेत असाल, तुम्हाला जर तीव्र बद्धकोष्ठ, कॉन्स्टिपेशन असेल तर मात्र हा काढा सुरू करण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आणि एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की ही एक सपोर्ट थेरपी आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही डायबिटीसची किंवा महत्वाची तुमची जी औषधं आहेत ती चालू ठेवून त्याच्याबरोबर तुम्ही हा काढा घेऊ शकता. याबरोबर औषधं, डॉक्टरांचा सल्ला नेहमी खूप गरजेचा आणि महत्वाचा आहे. जर तुम्ही नियमितपणे पेरूच्या पानांचा काढा घेतला, त्याबरोबर दिनचर्या, तुमचा आहार यामध्ये सुधारणा केली तर वारंवार होणारा कफ, वाढलेली चरबी, शुगर, कोलेस्ट्रॉल या सगळ्यांमध्ये नक्की फायदा मिळेल.
म्हणून आजपासून हा जो पेरूच्या पानांचा काढा आहे तो आपल्या दिनक्रमात नक्की सामील करा. तुम्ही त्याचा अनुभव घ्या, काय फरक जाणवतोय तो आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला ना, मग लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.